नमस्कार. जीवा नंदिनीला खूप बोलत असतो. जीवा नंदिनीला बोलतो, काही काही गोष्टी तुला जमत नाही तर कशाला जबरदस्ती करायला पाहिजे. नंदिनी, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा मात्र पार्थ मोठ्याने ओरडतो, जीवा काय चाललंय तुझं? तू नंदिनीशी या भाषेत बोलू शकत नाहीस. तेव्हा लगेच जीवा बोलतो, तू कशाला मध्ये बोलतोस? तुला कुणी सांगितलं मध्ये बोलायला? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, हे बघ, तू सुद्धा काव्यासारखंच वागायला लागलास. तेव्हा लगेच जीवा बोलतोय, गप्प बस, तुझ्या त्या बायकोशी कंपॅरिझन करू नकोस. काही झालं तरीसुद्धा तुझी ती बायको आहे ना एक नंबरची खोटारडी आहे, खोटारडी. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, पुरे झालं, काय तुझं हे वागणं? अरे असं का वागतोस तू? तेव्हा लगेच जीवा बोलतो, तू कोण बोलणारा मला? आणि मुळात तू माझ्याशी कशाला भांडतोयस? प्लीज शांत राहा. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, मोठा भाऊ आहे मी तुझा आणि या भाषेत नंदिनीशी बोलणं मला आवडणार नाही. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, जाऊ देत ना पार्थ, सोडून द्या विषय. जीवा सॉरी, यापुढे मी तुमच्या कोणत्याच गोष्टी करणार नाही. आणि लगेच तिथून नंदिनी निघून गेलेली असते. त्यावेळेला पार्थ बोलतो, झालं का समाधान तुझं? नाही, तुझं समाधान झालंच असेल, तुला तर हेच पाहिजे होतं ना. तेव्हा लगेच जीवासुद्धा तिथून निघून जातो. तर इकडे नंदिनी काव्याच्या रूममध्ये आलेली असते. त्यावेळेला नंदिनी काव्याला म्हणते, काव्या प्लीज मला समजून घे. काव्या, मी जे काही केलं ते का केलं तुला माहिती आहे ना? तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई प्लीज, खरं सांगायचं तर मू सगळ्याची मूळ तू आहेस. प्लीज तू आमच्या आयुष्यातून निघून जा ताई. तू जर का आमच्या आयुष्यातून निघून गेलीस तर सर्वच गोष्टी व्यवस्थित होतील. जा ना ग बाई, जा, कुठेतरी निघून जा आणि परत कधीच येऊ नकोस. हे ऐकून मात्र नंदिनीला खूपच वाईट वाटतं. नंदिनीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यावेळेला काव्या नंदिनीला बोलते, हे बघ, हे तुझं जे रडणं आहे ना ते तुझ्याजवळ ठेव. हे मला दाखवायची काही एक गरज नाही, कारण मी अजिबात अजिबात या रडण्याला भुलणार नाही आहे. ताई खरं सांगू का, तुझ्यामुळे सर्व घडतंय. तू जर का या घरातून निघून गेलीस तर सर्व गोष्टी व्यवस्थितच होतील. तेव्हा मात्र नंदिनीच्या जिव्हारी खूपच लागलेलं असतं. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जीवा घरी आलेला असतो. जीवा घरी आल्यानंतर तो हॉलमध्ये बसलेला असतो. त्यावेळेला मालिनी जीवाला कॉफी आणून देते. मालिनीने जीवाला कॉफी आणलेली बघून जीवा म्हणतो, तू कॉफी आणलीस, नंदिनी कुठे आहे? त्यावेळेला लगेच मालिनी बोलते, नंदिनी मला नाही माहिती नंदिनी कुठे आहे, सकाळपासून तर मी तिला बघितलंच नाही. तेव्हा लगेच जीवा बोलतो, अच्छा, म्हणजे ती तिच्या कामानिमित्त बाहेर गेली असेल.
थोड्या वेळाने जीवा त्याच्या रूममध्ये जातो. त्याच्यानंतर रात्र होते पण नंदिनीचा मात्र पत्ताच नसतो. ते बघून जीवा खूपच घाबरतो. तेवढ्यात मात्र पार्थ काव्याला हाक मारतो, काव्या काव्या बाहेर या. तेव्हा काव्या बाहेर येते आणि बोलते, काय झालंय, एवढ्या मोठमोठ्याने ओरडायची गरज काय आहे? तेवढ्यात जीवा सुद्धा बाहेर आलेला असतो आणि जीवा मालिनीला बोलतो, आई अगं नंदिनी अजून आली नाही का? तेव्हा मात्र काव्याला धक्का बसतो आणि काव्या बोलते, काकू नंदिनी ताई घरात नाही आहे. तेव्हा लगेच मालिनी बोलते, नाही, तुझी नंदिनी ताई सकाळपासून बाहेर पडली आहे, ती अजून सुद्धा आलेली नाही. हे ऐकून मात्र काव्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि काव्याला तिचे शब्द आठवतात. काव्याला आठवतं की आपण नंदिनी ताईला या घरातून कायमचं निघून जायला सांगितलं होतं, म्हणजे नंदिनी ताई या घरातून कायमची निघून गेले का? बापरे, ती कुठे गेली असेल, किती रात्र झाली आहे. तेवढ्यात मात्र पार्थ जीवाला बोलतो, जीवा नंदिनीचा फोन लागतोय का? तेव्हा लगेच जीवा बोलतो, नाही, मी ट्रायच केला नाही, कारण मला वाटलं त्या कामानिमित्त बाहेर असतील. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, वा जीवा वा, सकाळी जाताना तूच त्यांच्यावर चिडचिड करायची, तू त्यांच्यावरती बडबडायचं, त्यांना काहीही बोलायचं, त्यांचा अपमान करायचा आणि आता मात्र स्वतःला सही सलामत बाजूला केलं करायचं. जीवा खरंच तुला मानलं पाहिजे. तेव्हा लगेच जीवा बोलतो, पुरे, काय चाललंय तुमचं? मी काहीही केलेलं नाही, उगाच माझ्यावरती आवाज चढवू नका. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो आणि जीवाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला जीवा मोठ्याने बोलतो, खरं तर मला आता कोणत्याच गोष्टीमध्ये इंटरेस्टच राहिला नाही आणि खरं सांगू का, आता मला कोणत्याच गोष्टीमध्ये पडायचं नाही. नंदिनी स्वतःहून बाहेर पडून गेल्यात ना तर त्या येतील. तेव्हा मात्र काव्या जीवाजवळ जाते आणि जीवाला म्हणते, जीवा, नंदिनी ताईला मी स्वतः सांगितलं की आमच्या आयुष्यातून निघून जा. तेव्हा मात्र जीवा बोलतो, काय अगं तुला अक्कल तरी आहे का, तू काय वागलीस ते? आणि मुळात नंदिनीने तुझं काय वाईट केलं की तू नंदिनीशी अशा पद्धतीने बोललीस? तेव्हा लगेच काव्या बोलते, मला नाही माहिती मी असं का वागले ते, पण प्लीज जीवा माझ्यावरती विश्वास ठेव, मी मुद्दामून काहीही बोललेलं नाही. त्यावेळेला जीवा बोलतो, तुला कळतंय का नंदिनीला या गोष्टीचा किती त्रास होऊ शकतो? अगं तू काय वागतेस कळतंय का तुला? त्यावेळेला मात्र मोठ्यानी मालिनी बोलते, काय झालं जीवा? त्यावेळेला जीवा बोलतो, पार्थ दादा आपल्याला नंदिनीला शोधायला जायला पाहिजे. नंदिनी समजा कोणत्या संकटात असेल तर? त्या दिवशी जो हल्ला झाला होता तो तो जर का पुन्हा कुणी केला तर?
तेव्हा मात्र काव्या खूपच घाबरते आणि काव्या रडकुंडीला येते आणि काव्या म्हणते, मी काय करून बसले, मी जे काही केलं ते चुकीचं केलं. खरं तर मी ताईशी असं वागायला नको होतं, पण मी जे काही ताईशी वागले त्यामुळे ताई खूपच दुखावले गेले. खरं सांगायचं तर ताईची यामध्ये काहीच चूक नाही, पण मी मात्र तिच्यावरतीच आरोप केले. आता तर मला काय करावं तेच कळत नाही. तेव्हा मात्र ती खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला पार्थ काव्याला बोलतो, काव्या तुम्हाला घाबरायची गरज नाही, काव्या सगळं काही व्यवस्थितच होईल. पण काव्या एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा आपण लवकरात लवकर नंदिनीला शोधू, नंदिनी आपल्याला सापडतील, तुम्ही जरा शांत राहाल का? तेव्हा लगेच काव्या बोलते, नाही पार्थ, ही चूकच माझी आहे. पार्थ, मी जर का असं वागलेच नसते तर कदाचित ताई आता मला सोडून कुठेच गेली नसती. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नंदिनी कुठेही जाणार नाही, तुम्ही काळजीच करू नका आणि तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, मी आहे ना तुमच्यासोबत. तेव्हा मात्र पार्थ खूपच खुश असतो. त्यावेळेला काव्या बोलते, पार्थ तुम्ही आहात म्हणून तर मला बरं वाटतंय, पण पार्थ कुठेतरी मनात भीतीसुद्धा वाटते, असं वाटतंय की नाही काहीतरी भयानक घडलंय आणि खरं सांगायचं तर आता मला खूपच भीती वाटायला लागले. पार्थ प्लीज काहीतरी करा. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काही एक करायची गरज नाही, नंदिनी आपल्याला सापडतील आणि त्या कुठेही गेल्या नसतील. इकडे नंदिनी एका रस्त्यावरती बसलेली असते. त्याच वेळेला तिथे दीपक आलेला असतो आणि दीपक नंदिनीला बघतो. तेव्हा मात्र दीपक म्हणतो, सावज अगदी अलगद जाळ्यात अडकलंय, आता काही झालं तरी सुद्धा या नंदिनीला सोडायचं नाही, या नंदिनीला तिची योग्य ती लायकी दाखवायचीच, त्याशिवाय गप्प बसायचं नाही. त्यावेळेला तो तिच्या जवळ जाणार, तेवढ्यात मात्र जीवा तिथे येतो आणि जीवा काही विचार न करता नंदिनीला मिठी मारतो आणि रडायला लागतो. ते बघून मात्र काव्या खूपच घाबरते आणि ती स्वतःशीच बोलते, जीवा जीवा हे काय करतोयस तू? नंदिनी ताई गायब झाली तर तुला एवढा त्रास झाला जीवा. तेव्हा लगेच नंदिनी जीवाला ढकलते आणि त्याला म्हणते, तुम्ही इथे का आलात, तुम्ही इथून निघून जा. त्यावेळेला जीवा बोलतो, नंदिनी सॉरी, नंदिनी मला माफ करा, पण माझं चुकलं नंदिनी. त्यावेळेला नंदिनी बोलते, पुरे झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही आणि मला त्या घरात यायचं सुद्धा नाही. मला कळून चुकलंय की कोणालाही माझी किंमतच नाही आहे. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनी सगळ्यांची समजूत काढून त्यांना पाठवेल की खरोखर काव्या नंदिनीची माफी मागेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.